अ, नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी मंगरूळ येथे आलेलो आहे. मंगरूळ आपल्या इथं अ, माळी साहेबाच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर अ, त्यांनी गुजरात रेड डायमंड या व्हरायटीची किंवा स- पेरूची लागवड केलेली आहे. आमच्यासोबत आमचे सहकारी खोत साहेब आहेत, येरमाळा कृषी सहाय्यक. नमस्कार. माळी साहेब आहेत. तर अ, माळी साहेब, आपण एक सुरुवात करू. तर सुरुवात अ, तुम्हाला त्यासाठी एक खास की बाबा अ, काय म्हणते ती पेरूच लागवडच का?
पेरू लागवड म्हणजे साहेब कसं आहे, आज का म्हणजे आजची परिस्थिती म्हणजे ही फळबागेतूनच दोन पैसे भेटतील ह्या हिशोबाने आपण पेरूची लागवड निवड केलेली आहे.
साहेब, अ, गुजरात रेडच का बाकीचा?
बरं. गुजरात रेडच का लावायचं साहेब आणि तैवान पिंक का लावायचा? कारण गुजरात रेडची ही लाईफ आहे दहा ते बारा वर्षे, बरोबर. आणि पिंक तैवान पिंकची जी लाईफ आहे ती चार ते पाच वर्ष लाईफ आहे त्याची. आणि मार्केटिंगमध्ये गुजरात रेडला आज समजा एकशे वीस रुपये मार्केट असेल तर तैवान पिंकला पन्नास ते साठ रुपये मार्केट असेल, म्हणजे मार्केटचा बी डबलीनं फरक असतो त्याच्यात. हां.
तर ही आपल्या भागात वाटते पहिल्यांदाच असेल ही.
हो, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये मी आपलं कळंब तालुक्यात मंगरूळ या गावी अं, पहिलाच प्लॉट घेतलेला आहे.
पहिलाच प्लॉट.
हो.
साहेब, ही रोपं कुठून आणली तुम्ही?
रोपं साहेब हे आपण अं, मोहोळ आरण गाव आहे, तिथून त्या नर्सरीमधून आणले.
साहेब, आता हे रोपाचं एक एकरला किती रोपं लावली तुम्ही?
एक एकरसाठी रोपं लागले साहेब आपलं आठशे.
आठशे.
हा.
अं, तर आठशे रोपं लावली तर घेताना रोपाची किती फुटापर्यंत रोपं होती?
अं, घेताना फुटा रोपाची संख्या म्हणजे हाईट होती दो अं, दीड ते दोन फूट.
ते दोन.
हम्म.
अं, तर साहेब, आता खड्डा पद्धतीनं लागवड केली तर हे किती किती फुटाचा खड्डा घेतला, काय केलं?
हो. अं, आपण प्रत्येक झाडाला एक एक बाय एकचा खड्डा घेतला आणि त्याच्यामध्ये आपण अं, सेंद्रिय खत भरलं, अं, आपलं शेणखत भरलं, कोंबड खत भरलं, हां, बे आणि थायमेट वगैरे वापरलं आपण.
बेसल डोस
हां.
वगैरे वापर, म्हणजे खड्ड्याची एक परिपूर्ण करण्यासाठी.
हो. हो.
तर एक एका खड्ड्यासाठी एक बाय एकचा खड्डा घेतला.
हां.
तर साहेब, रोप कितीला पडलं तुम्हाला हे?
एक रोप पडलं साहेब आपल्याला ही एकशे वीस रुपयाला.
एकशे वीस रुपये.
हं.
आठशे गुणिले एकशे वीस भरपूर गेलं म्हणायचं.
हो. हं.
आणि त्यानंतर एक आता बुवा काय तुम्ही आतापर्यंत किती दिवस झालं लागवड तुमची?
आत्तापर्यंत साहेब याला लागवड करून दोन महिने झाले आणि लागवडीपासून एक सुरुवातीला बेसल डोस भरला, त्याच्यानंतर पुन्हा आपण ड्रेसिंग केली.
ड्रेसिंग काय ड्रेसिंग, बेसल डोस काय घेतला?
बेसल डोसमध्ये आपलं हे रासायनिकमधून घेतला होता, अं, एकोणीस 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 हे अं, दहा सव्वीस सव्वीस लिंबोळी अर्क, पुन्हा बेसल डोस होता काही.
हां, बरं, लिंबोळी अर्क वगैरे, हां, ड्रेंचिंग वगैरे करून घेतली तुम्ही.
हां. हां, ह्युमिक हेच वापरलं त्याला.
तर आता समजा आज तुम्ही लागवड केली तर ह्याचा भर कुठला भर घेणार तुम्ही आता?
आता ह्याचा भर साहेब आपल्याला मे मध्ये छाटणी घ्यायची.
मे मध्ये छाटणी घ्या
मे मध्ये छाटणी घेतल्यानंतर आपले जुलै ते ऑगस्टमध्ये आपला माल चालू होईल.
पुढच्या, म्हणजे आज लागवड केल्यापासून एक बारा तेरा महिन्यामध्ये तुमचा माल निघेल,
हो. हो. हो, दोन हजार पंचवीस जुलै ऑगस्टमध्ये आपला माल चालू होईल.
दोन हजार पंचवीसला चालू होईल.
हो.
तर साहेब, अंदाजे किती माल येईल तुम्हाला, म्हणजे काय एक अंदाजे लोएस्ट समजा
अंदाजे सरासरी अंदाजे सरासरी लोएस्ट म्हणलं तर सर कमीत कमी पहिल्या वर्षी एका झाडाला दहा ते बारा किलो माल निघायला पाहिजे आणि निघतंय.
निघाल निघते.
हो.
आणि त्याचा रेट त्यावेळेस नुसार काय असेल?
त्यावेळेसचा रेट कमीत कमी साहेब लो म्हणलं तरी ऐंशी नव्वद रुपये भेटेल.
ऐंशी नव्वद रुपये भेटेल.
हं.
म्हणजे एक अं, नव्वद आणि दीडशे म्हणजे भरपूर जाते एक पहिल्या वर्षीचं.
हो.
पुन्हा हळूहळू टप्प्याटप्प्याने वाढतं.
हो. हो, प्रत्येक वर्षी पुन्हा हळूहळू हळू जसं जसं झाडं मोठी होतील तसं तसं त्याचं आवरेज वाढणार.
हां. आणि साहेब आता तुम्ही व्हरायटी नवीन आहे तर अं, समजा काय नियोजन, मार्केटचं नियोजन कसं आहे?
मार्केटचं नियोजन म्हणजे आपण कसं साहेब, अं, मी पहिल्या गुजरातला होतो.
हां.
I R B इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मी जॉब करत होतो.
बरं.
चांगल्या पदावरची नोकरी सोडून ह्या फळबागेकडे मी वळलो, कारण तिथं मी बरेच प्लॉट बघितले, चौकशी मार्केटिंगची चौकशी केली बाहेर हे ते.
हां. फळबाग. हां.
मग हे सगळे आपण चौकशी करून नियोजन करून आपण हे प- पेरूची बाग निवडलेली आहे आणि गुजराती हो आपण वराठी निवडलेली आहे.
हां. म्हणजे एक नवीन आपल्या भागासाठी तुम्ही आणि तुमचा काय अनुभव किंवा काही लोकांमध्ये शेती परवडत नाही सोयाबीन वगैरे तरी
हां. नाही, शेती परवडत नाही. आता नाहीच काय केलं शेती कशी परवडणार साहेब?
असा विषय. म्हणजे काहीतरी तुम्ही चेंजेस
तुम्ही समजा काय अ, जगाचं वेगळं किंवा एक दोन पैसे आपलं कशातून भेटतील हे थोडा अभ्यास करूनच केलं तरच अ, काहीतरी दोन पैसे भेटतील ना आपल्याला.
म्हणजे अभ्यास केला पाहिजे.
हम्म.
आणि पेरूला साहेब ह्या वर्षी समजा भाव होता तर ते- त्याच्यापेक्षा दुप्पट भाव तुम्हाला ह्याला भेटणार.
हां. हो, शंभर टक्के भेटणार.
आणि अजून तुम्ही आमच्या शेतकरी मित्रासाठी काय सांगू शकता, काय नेमकं?
शेतकरीसाठी कसं साहेब, म्हणजे इथून पुढं आता ह्या नवीन पिढीने तर कमीत कमी अ, गावोगावी एक प्लॉट दोन प्लॉट असे म्हणजे नवीन पिढीने असे प्लॉट बागा करणे योग्य राहील.
हम्म. योग्य आहे.
हम्म.
आता साहेब ह्याच्यानंतर आता ही आता चालू केलं वर्षभराचं तुमचं नियोजन सांगा कसं काय करता?
आता हे वर्षभरात नियोजन म्हणजे कसं आहे, सर आपण आता सुरुवातीला तर हे आंतरपीक आपण घेतलेलं आहे.
हा.
अं, झेंडू लावला आहे, प्लस कोबी लावला आहे.
कोबी.
म्हणजे आपलं आंतरपीक हे एक पहिल्या वर्षी चालतंय, त्याच्यानंतर मग नाही चालत, कारण प- मुळी वाढते, हे होत आहे.
चालतंय. आणि आणि मला सांगा आता सोयाबीनचं म्हणजे रोपं बघताना तुम्ही काय बघितलं होतं नेमकं?
रोपं बघताना त्याची पांढरी मुळी चालू आहे का, पुन्हा रोपाची म्हणजे हाईट कशी आहे, जो रोप क- ब- चांगलं आहे का, हे आपण सगळं क्वालिटी चेक करूनच आणलेली.
क्वालिटी चेक करूनच घेतलेलं आहे.
हां.
हे महत्वाचं आहे.
हम्म.
जर पेरूचं रोप घेत असाल तर पांढऱ्या मुळ्या असणं चांगलं आहे.
हां.
आणि पांढऱ्या मुळ्यावर गाठी नसावं.
हां.
गाठी असतात तर पेरूमध्ये सगळ्यात अडचण म्हणजे निमेटोडची.
हां.
आता साहेब निमेटोड ही सगळ्यात अडचणीचं ह्या पेरूसाठी, त्याच्यासाठी तुम्ही काय करणार निमेटोड?
हां. तर ते निमोटोड येऊ नये म्हणून साहेब आपण हे झेंडूचं आंतरपीक त्याच्यात घेतलेलं आहे.
हा,
त्या झेंडूमुळं काय होतंय, निमोटोड हंड्रेड म्हणजे एक येत नाही शक्यतो.
शक्यतो येत नाही.
हम्म.
आणि दुसरं काय केमिकल वगैरे निंबोळ्या वगैरे तुम्ही बघितलं
अं, लिंबोळी अर्क ही आपण बेसल डोसमध्ये भरलेलंच आहे पहिलं.
भरलेलं?
हां.
निमेटोडसाठीच मेन अडचण आहे.
हम्म.
तर अं, आता ड्रेंचिंग वगैरे तर अजून पुढे करताच तुम्ही?
हो, ड्रेचिंग तर चालूच आहे. आपले पाटील ॲग्रोचं एक केन बुस्टर म्हणून आहे, त्याची एक आपले महिन्याला एक आपली ड्रेसिंग असते त्याची.
बरं. बरं.
पुन्हा आपलं I M C कंपनीचे एक ॲग्रो बुस्टर आणि ॲग्रो ॲक्टिव्हेटर हे एक चांगलं पांढरी मुळीचं काम करते ते.
बरं.
हम्म.
तर साहेब आता पाण्याचं नियोजन कसं राहील तुमचं? आता प्लॉट बघितलं मॅडम, प्लॉट दाखवता.
प्लॉटचं नियोजन पाण्याचं नियोजन.
हा, पाण्याचं नियोजन तुम्ही असं कसं किती?
हां, आता पाण्याचं नियोजन सर आपलं बोर आहे, विहीर आहे, पुन्हा लाईटीची व्यवस्था, स्वतःचा ट्रान्सफॉर्मर घेतलेला आहे, पुन्हा आपलं सोलर आले.
हा, बरं, ठीक. या पिकासाठी काय करता तुम्ही?
हं.
पिकासाठी किती दिवसाला सोडणार पाणी काय
पिकासाठी सर त्याच्या म्हणजे आवश्यकतेनुसार पाणी सोडावं लागेल ना. मग किती बी सोडायचं म्हणजे सोडायचं नाही असं म्हणजे.
आवश्यकतेनुसार? हा, मग तुमचं नियोजन शेतकऱ्यासाठी
हां, त्याचे नियोजन कसं आहे का, एक दोन दिवसाला एक तासभर पाणी सोडलं तर ह्याला भरपूर होत आहे. एक म्हणजे समजा फळ धरेपर्यंत, मग फळ धरल्यानंतर मग त्याची जसं जसं पाणी जास्त लागेल मग तसं तसं मग पाणी वाढवायचं पुन्हा.
वॉटर. हा हा इंटेक जसं क्रॉपनुसार आहे.
हां हां.
आता मला वॉटर सोल्युबल वगैरे काय तुमचं वापरणार काय
आता वॉटर सोल्युबल आपलं हे ह्युमिक वगैरेचं चालू आहे आपलं, एकोणीस एकोणीस चालू आहे, तेरा चाळीस तेरा चालू आहे, म्हणजे हे चालू आहे आपलं लिक्विड खतं चालू आहे.
चालू आणि हा, म्हणजे थोडं तोपर्यंत आंतरपीक कोबी तुम्ही बघितले साहेबांनी संपत हा, म्हणजे ते तुम्हाला एक हे हे राहील.
हां, झालं आंतरपीक आता संपत आहे, पंधरा दिवसात निघून जाईल. हो हो.
तर अं, ही माळी साहेब होते, खोत साहेब आहेत. पिकाचं तुम्ही बघितलं होतं, आता नियोजन कसं आहे, आता सुरुवातीची म- म्हणजे लागवड केलेली आहे. तर आता भविष्यामध्ये जसं असं पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही पेरू खायला येऊ शंभर टक्के.
हं. हो हो, हंड्रेड पर्सेंट.
तर काय तुमचं मार्गदर्शन देऊ.
हो.
अजून तुम्हाला काय सल्ला म्हणजे काय नियोजनाबाबतीत देता येईल का?
अजून नियोजनामध्ये ह्याच्यामध्ये कसं आता ही ही कोबी निघाला सर, ह्यातलं मी झेंडू काढणार नाही.
हा,
कमीत कमी झाडाची चांगली हाईट डोक्यात केली येईपर्यंत ह्यातला झेंडू मी काढणार नाही.
हा,
कारण हे प्लॉट निघाला की मी आता सेंटरमध्ये झेंडू लावणार अजून.
हो,
मग झेंडूमुळं काय होतंय की ह्या पेरूला आणि मोठं प्रमाण होत नाही,
कमी. हा,
त्यामुळं झाडाला काय होत नाही मग शक्यतो. आता बघ ही एक दोन महिने झाड आहे तर ह्याला फुटवा वगैरे चालू आहे आणि ह्याला फुलकळी धरली ह्यानं, आणि ही कलम डायरेक्ट गुटी कलम आहे ना ही.
हा, कुठे केलं.
हां, त्याच्यामुळे ही आता फुलकळी धरली त्यानं.
तर अं, हा, तर अजून अं, सांगू इच्छितो की गुजरात रेड हे आपल्या भागात पहिल्यांदाच आहे. आणि थोडं पेरू खाण्याबद्दल सांगतो की पेरू खाण्याबद्दल, पेरूचे हे व्हिटॅमिन सी रिच आहेत, म्हणजे चांगले आहे.
हो.
त्याची साल चांगली असते, शुगर कमी असते, शुगर पेशंटसाठी बी पेरू खाण्यासाठी सांगितलेलंच आहे.
हं.
आणि महत्वाचं म्हणजे याच्या खाल्ल्यामुळं तुमचं ते कार्बोहायड्रेटचं प्रमाण वाढतं, म्हणजे फळानुसार प्रत्येकाचं वेगळं असते. आणि गुजरात रेड ही असे पान गोल असते त्याची दुसरं बाकीच्या ह्याच्यापेक्षा गुजरात रेडची असं. तर नवीनच प्रयोग आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
भविष्यात बी मार्गदर्शन लागलं तर आम्ही येऊ तुमचे हे करू. आणि साहेबांनी आपल्या भाऊसाहेब फुंडकरमधूनच लाभ घेतलेला आहे, म्हणजे शासनाचंही थोडंफार होईलच समजा.
हो.
तर त्याच्याबद्दल सर कोच साहेब धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.